आपल्यासोबत आलेले आहेत सातची मिसाल, सात फुटापेक्षा उंच और मनाने तेवढेच उंच म्हणजे
जास्ती झूम केला आहे, जास्ती. तर आपण सहारा समाचारच्या माध्यमातून थेट पावसात WWE चे माजी सुपरस्टार ग्रेट खली यांचं दहीहंडीच्या या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमामध्ये भर पावसात आगमन झालं आहे. आपण पाहू शकता. आपण ग्रेट खली सहारा समाचारच्या माध्यमातून बघू शकता, WWE चे माजी सुपरस्टार ते राहिले आहेत. त्या ठिकाणी आपण पाहून ग्रेट खली ते भर पावसामध्ये, ग्रेट खली भर पावसामध्ये मंचावर आले आहेत. हजारो लोक, नागरिक जे आहेत, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी करत आहेत. जिकडे तिकडे छत्री छत्रीच आहेत आणि छत्र्यांच्या खाली नागरिक आणि नागरिकांच्या प्रेमाखातर भर पावसात ग्रेट खली हे मंचावर आले आहेत. हे मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी पाहायला मिळतात आणि ते सध्या आपल्याला पाहायला मिळतात की समोर आपल्या मंचावरती येत आहेत. सोबत भारतीय जनता पक्षाचे अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रवीणजी तायडे आहेत.
आपल्यासोबत असणार आहे ग्रेट खली.
आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय आणि ग्रेट खली आपण सहारा समाचारच्या माध्यमातून The great खली यांचं आगमन झालंय आणि मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाचे आणि संपूर्ण परतवाडावासी सध्या चक्क छत्रा घेऊन भर पावसात नागरिक उभे आहेत. भाजपाच्या दहीहंडीला मोठा प्रतिसाद नागरिकांचा आपल्याला पाहायला मिळतोय. ग्रेट खली आणि मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर परतवाडावासी हे त्यांच्या मोठ्या प्रमाणात त्यांनी जे आहे त्यांचा भेट केला आणि अखेर ते आले आणि मंचाच्या चारही दिशेला मोठ्या प्रमाणात नागरिक आहेत आणि त्यांच्यासोबत भाजपाचे आमदार अचलपूर विधानसभेचे प्रवीणजी तायडे आहेत. झूम कर झूम. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जी दहीहंडी आज आयोजित केली होती, या दहीहंडीला मध्ये या the great खली, माजी सुपरस्टार WWE चे अभि पाहिजे. प्रवीणजी तायडे खलींसोबत आहेत. त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर ते हस्तांतरण करत आहेत नागरिकांना.
आवाजच येत नाही.
Hello, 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 hello. Okay, so Bharatiya Janata party के दहीहंडी में हमारे साथ है सबसे बड़े चैंपियन ग्रेट खली. ओके, स्टेज पर जो भी खड़े हैं, गुजारिश करना चाहूंगा, प्लीज थोड़ा साइड में हो जाए.
आणि माजी खासदार नवनीतजी राणा या सुद्धा या ठिकाणी पोहोचले आहेत. माजी खासदार नवनीतजी राणा आपण बघू शकतात दृश्यांमध्ये. सहारा समाचारच्या माध्यमातून आपण बघतो आहोत. नवनीतजी राणा, नवनीतजी राणा या ठिकाणी म्हटलं आहे. आपण पाहत आहोत, आगमन झालंय. माजी खासदार नवनीत राणा यांचं आगमन या ठिकाणी झालं आहे.
क्षत्रिय तिथं तिथं गेलो असतो आपण. हे आता कुठे पाणी. मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असताना लाईव्ह बंद करून द्या.